या, या, पाणी घ्या, पाणी घ्या, बिस्किट घ्या. हो, बिस्किट घ्या, बिस्किट द्या, बिस्किट द्या. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमचा शिक्षक परिवार आहे, ते शिक्षक परिवाराने जवळजवळ 2000 लोकांना बिस्किट, केळी आणि पाणी याचं वाटप केलेलं आहे. तर आमच्याकडे जो मागचा काही बॅलन्स होता त्या याच्यातून आम्ही हे वाटप केलेलं आहे आणि सर्व बांधवांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आमचा या लाभ घेतल्याबद्दल सगळ्यांचे आभारी, धन्यवाद, धन्यवाद.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त प्राथमिक शिक्षक आदिवासी आणि बिंबाल ग्रुप कासा यांच्या सौजन्याने आज आम्ही कासा चारोटी परिसरातील सर्व बांधवांना जवळजवळ 1000 नग नाश्त्याची सोय केली आहे. त्या नाश्त्यामध्ये 2 केळी, 1 पाणी बॉटल, 2 बिस्किट अशी सर्व आदिवासी बांधवांना सोय केलेली आहे. या नाश्त्याचा सर्व आदिवासी बांधवांनी लाभ घ्यावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिनाच्या औचित्याने प्राथमिक शिक्षण कासा यांच्यातर्फे एक समाजाभिमुख आणि मानवतेचा संदेश देणारा उपक्रम राबवण्यात आला. कासा तालुक्यातील विविध भागातील गरजू आदिवासी बांधवांना पिण्याचे पाणी, केळी व बिस्किटांचे वाटप करून या दिनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश केवळ खाद्यपदार्थ वाटण्यात मर्यादित न राहता आदिवासी समाजाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणे हा होता. प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षक, कर्मचारी व स्थानिक स्वयंसेवक यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. उपस्थित शिक्षकांनी यावेळी सांगितले की आदिवासी समाज हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असून त्यांच्या योगदानाची दखल घेणे आणि त्यांच्या अडी अडचणी समजून घेणे ही आपली जबाबदारी आहे. कार्यक्रमादरम्यान परिसरात आनंदाचे वातावरण होते. लहानग्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हसू आणि वृद्धांच्या डोळ्यातील समाधान या उपक्रमाच्या यशाचे प्रत्यक्ष उदाहरण ठरले. जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सव नसून तो एक सजगतेचा आणि समजूतदारपणाचा दिवस आहे, हे या उपक्रमाचे अधोरेखित केले. हे या उपक्रमाने अधोरेखित केले. प्राथमिक शिक्षण कासा यांचे हे कार्य निश्चितच अनुकरणीय ठरले असून भविष्यात अशा अधिक उपक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधन घडवावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. News police reporter Sagar More, Kasa.